माझ्यावरती फेकताय, तुम्ही स्प्रे आणता माझ्यावरती स्प्रे करता, आणि हे एवढं अंग जळतं की मी सांगू शकत नाही, मी सांगू शकत नाही. म्हणून एक तुझं पोट भरणार, जशी तुझी जन्म देणारी आई असेल तशी मी पण एक आई आहे रे, की सगळ्यांचे पोट भरतोय, सगळ्यांना जीवन देतोय, आणि तुम्ही माझ्यावरती हा सगळा केमिकलचा, माझ्या मातीच्या एका कणाकणामधला तुम्ही सगळं जीवाणू मारण्यासाठी निघालेत. विचार करा, आज ही परिस्थिती असेल तर दहा वर्षानंतर मी तुम्हाला कसं अन्न देऊ शकेन, तुमचं पोट कसं भरू शकेन? अरे माझं मरू दे, पण पुढच्या दहा वर्षाचं पुढचे चित्र बघून मला रडायला येतं रे. अशी ती बोलली असती की नाही? बोलली असती की नाही? बोलली असती की नाही? फक्त आम्ही आमच्या पैशाच्या हवेशापोटी काय टाकायचं काय टाकायचं एवढं टाकत गेलो आणि पिकवत गेलो. मित्रांनो विचार करा, ज्या वेळेस आपल्या पंजोबानी आपल्या आजोबाला शेती ट्रान्सफर केली, ती शेती नैसर्गिक शेती जमीन होती आणि सातबाऱ्यावरची शेती तेवढी शेती नैसर्गिक शेती आपल्या आजोबांना मिळाली. आजोबाने ज्यावेळेस वडिलांना ट्रान्सफर केली ना, ती सातबाऱ्यावरती ओके होती, पण जमीन आणि मातीमध्ये फिफ्टी फिफ्टीचा कार्यक्रम झाला होता, तो म्हणजे केमिकल फर्टिलायझर. बरोबर आहे? आता वडिलांनी मला ट्रान्सफर केलेली शेती सातबाऱ्यावरतीच ओके, जमिनीमध्ये दहा टक्केच आहे फक्त. तुम्ही म्हणाल कसं, किती लोकांच्या दारात आता गाई म्हशी आहेत, जमिनीचं अन्न काय, पाला पाचोळा सगळा सडलेला, शेणखत, गोमूत्र, हे जमिनीचं आपल्या मातीचं शेतीचं अन्न आहे. जे पण आज आपण स्प्रे करतो, जे पण आपण आज फर्टिलायझर वापरतो ना, ही क्रोसिन आहे, सलाईन आहे. तुम्ही सलाईन बार बार नाही मारू शकत एका व्यक्तीला. सलाईनला पेशंट मधला रिकवर करण्यापुरतंच मारायचं असतं, बरोबर आहे? पण आम्ही काय केलं, दरवर्षा आणली पोती की फेकली, आणली पोती की फेकली. काही काही लोक तर असे आहेत, सावंत सरांनी किती मारलं बाजूला शेतीमध्ये, मग दहा डीएपीच्या गोण्या टाकल्या का, मग आपण पंधरा टाकायचे. माहित नाही त्याची जरूरत आहे की नाही जमिनीला. एवढा सुद्धा कार्यक्रम आपल्या महाराष्ट्रातला आहे. लक्षात येतोय मित्रांनो? पहिलं आपल्याला हेल्थ जपायचं, एक जमिनीचंच हेल्थ नाही तर मित्रांनो अजून आपल्याला हेल्थ जपायचं. जी पण आपल्या दारासमोर बांधलेली जनावरं असतील त्या जनावरांचं सुद्धा आरोग्य सांभाळणं आपलं काम आहे, आहे ना? आज तर जनावरच नाहीये. आणि मी मा कालच्या स्पीच मध्ये पण सांगितलं मित्रांनो, विचार करा, आजोबा पंजोबांच्या काळामध्ये तो लाकडाचा नांगर होता, लाकडाचा, त्या नांगराने जमीन खालीवर करायची, जमीन भुसभुशीत व्हायची. त्याच्यानंतर परिस्थिती आली काय, चार बैलाचा नांगर लोखंडी मोठा. का? केमिकल फर्टिलायझर जमीन निष्ठुर होत चालली. मग माझ्या काळात काय आलं, ट्रॅक्टर. पोरांनी काय आणायचं, जेसीबी.
लक्षात घ्या ना. अहो, हा पिक्चर एवढा काय बदलत चाललाय तरी आम्ही जागा होत नाहीये. ऍक्च्युली हा संवाद जो काही आज आपण दिवसभराचा ठेवला, हा एका प्रॉब्लेमचा सोल्युशन घेऊन सनेज काम करतोय. सगळ्यात मोठा प्रॉब्लेम काय माहितीये का? शेत जमीन यांची हेल्थ झालेली खराब. म्हणून मित्रांनो, आवर्जून फक्त एकच गोष्ट मांडेल की आज जो काही सनेजची बास्केट आहे, सॉइल केअर असेल, आपले सगळे प्रोडक्ट असतील, याचे कंटेंट वाईज स्टडी करा शेतकरी म्हणून. मी पण एक शेतकऱ्यांचा मुलगा आहे. तुमच्याकडे पाच एकर, दोन एकर, दहा एकर जी पण जमीन असेल ना, ही तुमची बिझनेस.